आज लातूर येथे सबंध महाराष्ट्राच्या वतीने धनगर समाज अनुसूचित जमातीमध्ये त्याचं अंमलबजावणी व्हावी या उद्देशापोटी आमचे लातूर आणि बीडचे बीडचे चंद्रकांत हजारे अतिशय मुत्सदी पत्रकार आणि अनिल गोयकर लातूर हे अत्यंत प्रभावी सामाजिक नेतृत्व करणारे कार्यकर्ते. गेली सत्तर वर्षे धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचा प्रश्न पेंडिंग पडलेला आहे. येणारं सत्तेत येणारं सरकार फक्त आश्वासन देतं आणि परत दर पाच वर्षाला डावलतं आणि धनगराच्या मताचं राजकारण फक्त हे करतायत. आणि हे सगळं एक इकडं वेगळा उद्देश ठेवून हे करत असल्यामुळे या दोन्ही तरुणांनी असं ठरवलं की सरकार जोपर्यंत इथं येऊन आम्हाला आमची अंमलबजावणी करण्यासाठी तयार होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि अन्नाचा हे अन्नाचा घास सुद्धा घेणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन करून यांनी आजपासून आज आज या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
पुढील भूमिका काय असेल?
पुढील भूमिका अशी आहे, या तरुण संघर्षाच्या पातळीवर जे दोन्ही कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत यांना मी स्वतः म्हटलं की बुवा तुम्ही पाणी पिऊन किंवा आणखीन थोडं आहार घेऊन काही करता येते का, साखळी उपोषण करता येते का, परंतु यांच्या मात्र मनामध्ये असं ठामपणे त्यांनी ठरवलंय की जोपर्यंत सरकार याची दखल घेत नाही आणि दखल घेऊन याच्या अंमलबजावणीसाठी पावलं टाकत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही आणि मरेपर्यंत आमचा जीव गेला तर हरकत नाही, असं या दोघांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे सबंध महाराष्ट्रातील धनगर समाजांच्या समाजाला मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितोय की या आरक या उपोषणाची दखल घेऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या महाराष्ट्रामध्ये जे लिडरशिप करणारे कार्यकर्ते आहेत किंवा तळागाळातील धनगर समाज आहे, जो मेंढपाळ बांधव आहे, यांनी सुद्धा याची दखल घेऊन या उपोषणाला जर द मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली तर निश्चित या धनगर या सरकारचं नाक दाबल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी पर्याय राहणार नाही.
स्टार्ट.
मी अनिल गोयकर आणि या ठिकाणी माझ्या सहकारी चंद्रकांतजी हजारे असे आम्ही दोघंजण या ठिकाणी धनगर समाजाला एस टीचं आरक्षणाची अंमलबजावणी सरकारनं केली पाहिजे या मागणीसाठी आम्ही आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमची या ठिकाणी भूमिका अशी आहे की धनगर समाज हा विकासापासून कोसो दूर आहे, वंचित आहे, त्यांच्या चाली रीती समाजानं बहिष्कृत केलेला तो समाज आहे. त्यामुळे या समाजाला परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये छत्तीसाव्या क्रमांकावर कोरान धनगर म्हणून आरक्षण आम्हाला दिलेलं आहे. परंतु येथील राज्यकर्त्यांनी, आपल्या देशातल्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी त्यांच्या स्वार्थापोटी हा समाज दोन नंबरला आहे महाराष्ट्रामध्ये, हा जर या जर समाजाला हे जर आरक्षण लागू झालं तर आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात येईल किंवा त्यांना अर्धी भागीदारी वाटा द्यावा लागेल, या भीतीपोटी आम्हाला धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं महापाप केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही अनेक वेळेला याच्या अगोदर आमच्या समाजाने आंदोलनं केली, उपोषणं केली, रस्ता रोको केले, टक्कर आंदोलन केले, परंतु या सर्व आंदोलनाची कसली सरकारने दखल घेतलेली नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही आता आम्हाला शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहेत. या धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणून उठणार नाहीत. भलेही या ठिकाणी आमचे प्राण जरी गेले तरी आम्ही या ठिकाणी मागे सरणार नाहीत, असं मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू.
मी चंद्रकांत हजारे, राहणार अंबाजोगाई, जिल्हा बीड. धनगर आरक्षण अंमलबजावणी यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, साईनाका, लातूर या ठिकाणी मातोश्री अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या शेजारी आज आम्ही ही अंमलबजावणी व्हावी यासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. यापूर्वीही अनेक आंदोलनं या महाराष्ट्रामध्ये झाली, परंतु त्याची दखल कुठल्याही शासनाने घेतलेली नाही. मला तर असं म्हणायचं की जाणीवपूर्वक या समाजाचे हेळसांड या सरकारनं लावलेले आहे. अत्यंत संवैधानिक मार्गानं, घटनेच्या मार्गानं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तो आमचा रास्त अधिकार आहे. आमची केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांना पुन्हा एकदा विनंती की आपण आता तरी ताळ्यावर या. हा समाजाचा जो न्याय हक्काचा प्रश्न आहे हा सोडवा. सत्ता कुणाची आली याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. कोण राजकीय लोक याचं भांडवल करताय याच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु आम्ही अत्यंत जनसामान्यांच्यासाठी जो आमचा आजही समाज दऱ्याखोऱ्यामध्ये आहे, वाडी वस्तीवर आहे, शहरापासून कोसो दूर आहे, आजही आमचे मेंढपाळ बांधव भटकंती करतायत, त्यांना उन्हापासून, त्यांना पावसापासून आजही संरक्षण नाही आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर यांना जे आम्हाला घटनेमध्ये दिलेलं आहे याची अंमलबजावणी एस टी आरक्षणाची हे करणं अत्यंत आवश्यक आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतोय या महाराष्ट्रातील की आपण आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं आणि या रास्त मागणीसाठी आपण पुढे यावं.